दी दी राहुल या कुठेतरी माझं करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीसांनी आरोप केले की फडणवीस हे फडणवीस आहेत त्यांनी सातत्याने दहा वर्षामध्ये कुठलाही विकास केला नाहीये फक्त केली काय उत्तर द्या कसं आहे काही जण निवडणूक जिंकण्यासाठी लोकांपर्यंत जातात त्यांची कामं करतात काही जण शॉर्टकट घेतात आणि स्टंट बाजी करतात तशा या आमच्या स्टंट पाच भगिनी आहेत ज्यांचं नाव आहे प्रणिती शिंदे ज्यांचा उल्लेख त्यांनी केला की त्यांच्यावरती चारित्र्य हंगन होईल अशा पद्धतीची वक्तव्य केली जातील मला त्यांना आठवण करून द्यायची आहे ज्या पक्षाच्या त्या उमेदवार आहेत त्या काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांनी या देशातल्या शक्तीचा आदिशक्तीचा महिलांचा अपमान केला एवढंच नाही अगदी तीन चार दिवसांपूर्वी याच काँग्रेस पक्षाच्या सुप्रिया श्रीने यांनी जितकी खालची पातळी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार कंगना राणावत यांच्यासाठी वापरली आहे हे जर तुम्ही बघितलं तर काँग्रेसची मानसिकता त्या ठिकाणी आपल्याला बघता येईल की महिलांच्या बाबतीमध्ये काय आहे भारतीय जनता पार्टी ही महिलांचा आदर करणारी सन्मान करणारी पार्टी आहे परंतु आता या उमेद यांच्या प्रचाराचा कुठेतरी शॉर्टकट म्हणून उमेदवारी मिळाल्यानंतरचा सोपा मार्ग काय तर भाजपावरती टीका करतील आणि ज्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी मागेही तुम्ही बघितलं की त्यांची गाडी काही समाजाच्या कार्यकर्त्यांनी अडवली त्याही वेळेला हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीचा कांगावा त्यांनी त्या ठिकाणी त्या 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 केला आणि म्हणून प्रणीती त्यांना मला सांगायचंय त्या माझी मुख्यमंत्र्यांची मुलगी आहे आणि त्यामुळे लोकांची कामं कशी करायची स्टंटबाजी करून करायची मतं मिळवायची आहेत की लोकांची कामं करून करायची आहेत याचं थोडस ट्रेनिंग आपल्या वडिलांकडून त्यांनी घ्यायला पाहिजे आणि राजकारणामध्ये विशेषतः आता तुम्ही उमेदवार आहात त्याच्यामुळे जनतेशी वागण्याचा प्रयत्न करा हा सल्ला मी त्यांना नक्कीच त्या ठिकाणी राहिली गोष्ट देवेंद्रजींना वाटेल त्या पद्धतीमध्ये बोलायची अरे तुमच्या या मागच्या दहा काळ दहा वर्षाच्या काळामध्ये भारत राहुल राज्यामध्येच होता काळात गेलेला होता त्याला प्रगतीवरती आणायचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालंय रामाचा वनवास सुद्धा त्या ठिकाणी संपवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालंय येणाऱ्या दिवसातही रामाला अपेक्षित असलेलं रामराज्य या देशामध्ये त्या ठिकाणी अवतरणार आहे आणि त्यामुळे प्रणिती तुम्हाला तुमचा प्रचार करायचा आहे तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचंय तर लोकांची कामं काय आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे स्टंट बाजी त्यांनी करू नये हा सल्ला मी त्यांना नक्की दिला देशात रावण राज्य होत तुम्ही होता त्यावेळेला नक्कीच रावण राज्य होत आता त्या गाळातून भारताला बाहेर काढायचं काम आणि प्रगतीच्या दिशेने नेण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये झालंय केवढं परिवर्तन आलंय हे आपण पाहिलंय सर्वसामान्यांपर्यंत जाऊन त्यांची त्यांची गरज ओळखून त्यांच्यासाठी मोदीजी त्या ठिकाणी उभे राहिलेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजे चार जून ला त्याचा प्रत्यय गणिती शिंदे आणि त्यांच्या संपूर्ण पक्षाला आल्याशिवाय राहणार नाही